नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण लॉ सी ई टीसाठी चालू घडामोडी तर त्याचा पार्ट आठवा बघतोय. या अगोदर आपण पार्ट सेवन बघितलेले आहेत. तर यामध्ये लॉ सी ई टी दोन हजार चोवीससाठी हा जो पार्ट एकूण आठ नऊ बनवणार आहे किंवा बनवले तर ते सर्व उपयुक्त आहेत, तर ते विद्यार्थ्यांनी अभ्यासू शकतात. ठीक आहे, तर बघा आपण स्टार्ट करूया. बुकर इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार दोन हजार बावीसमध्ये कोणास मिळाला? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे गीतांजली श्री. ठीक आहे, यांना तो पुरस्कार मिळाला. त्यानंतर बघा थॉमस चषक स्पर्धा ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा थॉमस चषक स्पर्धा ही जी आहे तर ही बॅडमिंटनशी संबंधित आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा याच्यामधला नंतरचा क्वेश्चन, गावांसाठी डायनॅमिक नकाशाची संकल्पना मांडणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर डायनॅमिक नकाशाची संकल्पना मांडणारे हे जे पहिले राज्य आहे तर ते बिहार आहे. केंद्र शासनाची आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर बघा ती जी योजना आहे तर ती संबंधित आहे आरोग्य आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहे. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, मुंबई नागपूरला जोडणारा समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव दिले आहे? तर समृद्धी जो महामार्ग आहे तर त्याला ज्यांचं नाव दिलं आहे तर ते तुम्हाला माहीत असेल बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलेलं आहे. सध्या भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती आहे? तर बघा सध्या जी वेगवान रेल्वे आहे भारतामध्ये तर ती आहे वंदे भारत. त्यानंतर बघा समृद्धी महामार्ग कुठून कुठेपर्यंत आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे नागपूर ते मुंबई. जागतिक एड्स दिवस कोणता? तर तुम्हाला माहीत असेल जागतिक एड्स दिवस हा जो आहे तर तो एक डिसेंबरला आपण साजरा करतात जागतिक एड्स दिन. त्यानंतर बघा स्ट्रेट फ्रॉम the heart आत्मचरित्र कोणाचे आहे? तर बघा हे जे आत्मचरित्र आहे तर ते आहे कपिल देवचे.
आंध्र प्रदेशची या राज्याची नवी राजधानी कोणती? तर बघा, आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे तर याची नवीन राजधानी विशाखापट्टणम आहे. ठीक आहे. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? बघा, पहिले भारतीय आहेत रवींद्रनाथ टागोर. ठीक आहे. त्यानंतर बघा, याच्यामधला नंतरचा क्वेश्चन, औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? तर तुम्हाला माहिती असेल नवीन नाव काय केलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा त्यानंतरचा क्वेश्चन बघा, टाटा साहित्य जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणाला देण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे सी एस लक्ष्मी. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, पी व्ही सिंधू हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पी व्ही सिंधू हे नाव बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, राष्ट्रीय मतदार दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पंचवीस जानेवारीला तो साजरा केला जातोय. जागतिक महिला दिन बघा, परवा दिवशी झालेला जागतिक महिला दिन, तर तो कधी साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो आठ मार्चला. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, फ्लिपकार्ट ही कंपनी मुख्यतः कशाशी संबंधित आहे? तर बघा, फ्लिपकार्ट ही जी कंपनी आहे तर ती मुख्यतः ई कॉमर्स क्षेत्राशी संबंधित आहे. नवी दिल्ली येथील राजपथचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? बघा, जे राजपथ महामार्ग होता तर त्याचं नाव बदलून कर्तव्यपथ हे केलेलं आहे. ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणामार्फत राबविले जाते? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑपरेशन सर्द हवा हे जे ऑपरेशन आहे तर ते भारतीय सीमा सुरक्षा बल यांच्यामार्फत राबवले जाते. मानवाधिकार दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा, हा जो प्रश्न आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तर तो साजरा केला जातो दहा डिसेंबरला. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, वन रँक वन पेन्शन योजना कोणाकरता आहे? तर बघा, वन रँक वन पेन्शन ही जी योजना आहे तर ती आहे माजी सैनिकांकरता.
त्यानंतरचा क्वे त्यानंतर बघा, ललिता बाबर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, ही आहे स्टीपल चेस. स्टीपल चेस या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, डॅश डॅश हे गाव देशातील पहिले सौर ऊर्जा ग्राम म्हणून ओळखले जाते. तर बघा, सौर ऊर्जा ग्राम म्हणून कोणते गाव ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मोढेरा. त्यानंतर बघा, The Race of the My Life हे जे आत्मचरित्र आहे तर ते कोणाचे आहे? मिल्खा सिंग यांचे आहे The Race of the My Life. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, रोहन बोपन्ना हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, हा टेनिस या खेळाशी संबंधित आहे, टेनिस. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिले gold A T M dash dash येथे सुरू करण्यात आले आहे. तर बघा, हे जे गोल्ड ए टी एम आहे तर ते कुठं सुरू करण्यात आलेले आहे? हैदराबादला. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनले आहे? तर बघा, डिजिटल बँकिंग राज्य हे आहे तर हे केरळ बनले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तुम्हाला माहीत असेल, तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतीय रुपयाचे चलन चिन्ह हे कोणी डिझाईन केले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे उदय कुमार. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, प्रोफेसर सी आर राव कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर प्रोफेसर सी आर राव हे संख्याशास्त्रज्ञ होते. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, वेस्टर्न लोन या पुस्तकाच्या लेखक लेखिका कोण आहेत? ठीक आहे, तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे चेतना मारू. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, राष्ट्रीय हातमाग दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा, राष्ट्रीय हातमाग जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो सात ऑगस्टला. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, Drunk on Love the Life Vision and Songs of Kabir हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा, हे पुस्तक लिहिले आहे विपुल रेखी. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यात देशातील पहिली ए आय शाळा सुरू करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. हा क्वेश्चन आपण पार्ट सेवनमध्ये पण बघितलेला. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महिला समानता दिवस केव्हा साजरा केला जातो? तर बघा, महिला समानता दिवस हा जो आहे तर हा केव्हा साजरा केला जातो? सव्वीस ऑगस्ट. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, चाळीस वर्षात डॅश डॅश देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ग्रीस. ग्रीसला चाळीस वर्षात भेट देणारे ते पहिले भारतीय आहेत, प भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जयंत महापात्रा हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ते कवी होते. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, फायर ऑन the Ganges नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर खालीलपैकी राधिका अय्यंगार यांचे ते पुस्तक आहे. देशातील पहिले फिश थीम पार्क कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे किंवा आले आहे? ठीक आहे, तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. पहिले फिश थीम पार्क महाराष्ट्र. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, देशातील पहिले मंदिर संग्रहालय हे कोणत्या राज्यात बांधले बांधले जाणार आहे? तर पहिले मंदिर संग्रहालय उत्तर प्रदेशमध्ये बांधले जाणार आहे. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीचे जे काही महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत परीक्षेच्या अनुषंगानं, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. ठीक आहे, तर बघा, लॉ सी ई टी दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपण लॉ सी ई टीचे क्लास चालू केलेले आहेत आणि फाईव्ह इयर्ससाठी आपण नवीन बॅच सुरू करतो आहे. तर जे काही फाईव्ह इयरचे विद्यार्थी क्लास लावू इच्छितात तर त्या विद्यार्थ्यांनी खालील नंबरवर संपर्क करू शकता आणि क्लास जॉईन करू शकता. तर या बॅचमध्ये आपण लॉ सी ई टीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो दोन वेळेस लाईव्ह शिकवणार आहे.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे. त्याचप्रमाणे आपण बुक्स देखील प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास लावायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या विद्यार्थी त्या नंबरवर संपर्क करू शकतात. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपली लॉ सी ई टीची ही दोन पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. जर ही कोणाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. या दोन्ही नवीन आवृत्ती आहेत. ठीक आहे. तर बघा, त्याचबरोबर लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास आपण खालील नंबरवर संपर्क साधू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.